अभिनेता prathamesh parabने आजवर त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. विनोदी अभिनय शैलीने प्रथमेशने नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकली. अनेक चित्रपटांमधून प्रथमेश नेहमीच प्रेक्षकांच्या भेटीस येत असतो. काही दिवसांपूर्वी प्रथमेश त्याच्या वैयक्तिक कारणामुळे चर्चेत आलेला पाहायला मिळाला. प्रथमेशच्या शाही विवाह सोहळ्याची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. प्रथमेशने त्याची गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकरसह लग्न केलं. चोवीस फेब्रुवारी रोजी प्रथमेश व क्षितिजा यांचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. यानंतर आता प्रथमेशने त्याच्या बायकोबरोबरचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये प्रथमेशची बायको क्षितिजा त्याचे लाड पुरवताना दिसत आहे. कामाच्या व्यस्त स्केड्यूलमधून वेळात वेळ काढत दोघेही एकमेकांना वेळ देताना दिसत आहेत. प्रथमेशची बायको त्याच्या डोक्याला मालिश करतानाचा हा व्हिडिओ समोर आला आहे. लग्नानंतरचं सुख असं कॅप्शन देत त्याने हा व्हिडिओ शेअर केला आहे. या पोस्टला सुख म्हणजे नक्की हे असतं असं कॅप्शन त्याने दिलं आहे. क्षितिजा लग्नानंतर परबांच्या घरी रमलेली पाहायला मिळाली. सासरच्या घरातील अनेक व्हिडिओ, फोटो ती वेळोवेळी शेअर करताना दिसते. क्षितिजानं त्यांच्या साखरपुड्याला दोन महिने पूर्ण होताच एक खास स्टोरी पोस्ट केली होती. यामध्ये तिने लिहिलं होतं की डेट अँड डिनर, साखरपुड्यानंतरचा दुसरा महिना, चौदा एप्रिल. एका घरात राहून सुद्धा जेव्हा शूट, नाईट शिफ्ट व ऑफिस यामुळे कित्येक दिवस एकमेकांना भेटता येत नाही आणि तरीही वेळ काढून तुमचे स्पेशल डे तुम्ही आवर्जून साजरे करता असं म्हटलं. यावरून दोघेही कामाच्या व्यस्त स्केड्यूलमधून वेळात वेळ काढत एकमेकांना वेळ देताना दिसत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.